ए रघु, नको मा लागू माझ्या नादाला म्हणतो. अरे करू नको अशी घाई, तुला कवडीची अकल नाही. अरे करू नको
करू नको अशी घाई, तुला कवडीची अक्कल नाही. करू नको अशी घाई, तुला कवडीची अक्कल नाही.
करू नको अशी घाई, तुला कवडीची अकल नाही. अरे करू नको लई घाई, तुला कवडीची अकल नाही.
करू नको काही घाई, तुला कवडीची अक्कल नाही. करू नको तू अशी घाई, तुला कवडीची अक्कल नाही.
अरे कवडीची अकल नाही रे, तुला कवडीची अकल नाही.
कवडीची अक्कल नाही रे, तुला कवडीची अक्कल नाही.
करू नको अशी घाई, तुला कवडीची अकल नाही. करू नको अशी घाई रे, तुला कवडीची अकल नाही.
करू नको असं घाई रे, तुला कवडीची अक्कल नाही. करू नको अशी घाई, तुला कवडीची अक्कल नाही.
मला नाव ठेवायला चाललाय. ह्याचा ट्रॅक्टर असतो, ट्रॅक्टर हे टेम्पो आणि माझा आपलं तीन चाकी डमडम आहे. नेहमी ह्याचा ट्रॅक्टर पुढे चालतंय, सारखं दोन टोल्या मागे लावलेलं असते त्या. असं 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 चालत हे पाठीमागे लिहिलंय, हे असंच चालायचं. साईड दिना ती दोघं बी टेम्पो त्याच्या मागे लावलेला, माझ्या डमडमला साईड दिना ती. ह्यानं काय झालंय, नाद करायचा नाही, टेम्पोच्या मागे लिहिलंय. मग माझं तीन चाकी डमडम ह्यांना पुढं काय तर अडचण आली असेल, चटकन पुढं काढलं, दोघांच्या दोघांच्या पुढं काढलं. माझ्या तीन चाकी डमडमच्या मागे लिहिलं होतं. आता कसं वाटतंय? अरे करू नको लई घाई रे, तुला कवडीची अकल नाही. करू नको अशी घाई रे, तुला कवडीची अकल नाही.
करू नको तो घाई रे, तुला कवडीची अक्कल नाही. करू नको तो घाई रे, तुला कवडीची अक्कल नाही.
कवडीची अकल नाही.
कवडीची अक्कल नाही रे, तुला कवडीची अक्कल नाही.
करू नको अशी घाई रे, तुला कवडीची अकल नाही. करू नको अशी घाई रे, तुला कवडीची अकल नाही.
करू नको अशी घाई रे, तुला कवडीची अक्कल नाही. करू नको तो घाई रे, तुला कवडीची अक्कल नाही.
वैभव.